उघड चौकशीला सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. त्यांच्या तपासामध्ये कसलंही काही दिसून येत नाही की भास्कर पुल्ली साहेबांना तर बदलण्यातच यावं आणि बदलून I P S दर्जाच्या अधिकाऱ्याकडे याचा तपास द्यावा. आणि अज्ञात अनोळखी लोकांच्या, जे लोक अस्तित्वातच नाही अशा लोकांच्या नावाने तक्रार अर्ज देऊन मला त्रास देणे. परत जिल्हाधिकारी महोदय आणि पोलीस अधीक्षक साहेब यांनी या दोन्ही आरोपी लक्षकापासून मला आणि माझ्या कुटुंबियांना कायदेशीर संरक्षण द्यावं ही माझी मागणी आहे.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी तुम्हाला सतत वेगवेगळे विषय दाखवतोय, ग्रामीण भागातले असो किंवा शहरामधले असो, शासकीय निमशासकीय कुठल्याही क्षेत्रामधले कुठल्याही कार्यालयातले असू द्या विषय किंवा कसले खाजगी विषय असू द्या, मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतो, वेगवेगळ्या मुलाखती दाखवतोय. आता आज एक अशी मुलाखत दाखवणार आहे मी तुम्हाला. लातूर या ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला एक तक्रार दिली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानं नेमकं त्याच्यावर काय कारवाई झाली, तक्रारदाराचं काय मत आहे, तक्रारदार आहे त्यांनी तक्रार दिली होती, त्यांची काय प्रतिक्रिया, नेमकं काय प्रकरण आहे, थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय नाव नाव काय तुमचं?
इमाम नजीर मिर्झा.
अच्छा, काय करता तुम्ही?
मी अधिव्याख्याता पदावर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था मुरुड, जिल्हा लातूर येथे कार्यरत आहे.
बरं, आता हे गट्टा जे आहे तुमच्याकडं, कशाचा गट्टा आहे, नेमकं काय आहे?
सरजी, मी प्रथम लाचलुचपत प्रतिबंधक विभाग लातूर यांच्याकडे माझे प्राचार्य बळीराम गणपत चौरे यांनी मला पंधरा हजार रुपयाचा बी सी खर्चासाठी, किरकोळ खर्चासाठी धनादेश दिला होता, हां, चेक दिला होता.
चेक दिला होता.
त्या चेकमधली अर्धी रक्कम म्हणजेच पन्नास टक्के रक्कम म्हणजे सात हजार पाचशे रुपये ते लाच म्हणून मागणी करत होते. याबाबत मी
हे कधीची तक्रार, कधीची घटना आहे ते?
ही घटना आहे सर्वसाधारणपणे मार्च दोन हजार बावीसमधली घटना आहे.
बरं.
त्यावेळेस मी ए सी बीकडे तक्रार दाखल केली होती, ए सी बी लातूरकडे. त्या तक्रारीचा ते तक्रारीची ए सी बी कार्यालय लातूर यांनी दखल घेतली. तत्कालीन पोलीस उपाधीक्षक श्री पंडित रेजितवाड यांनी या तक्रारीची तात्काळ दखल घेऊन त्या तक्रारीवर त्यांनी सापळा रचला आणि आमचे प्राचार्य यांना सात हजार रुपयाची लाच घेताना त्यांनी रंगेहात पकडून M I D C police station Latur येथे, म्हणजे त्यांच्या ते राहत्या घरी लाचेची मागणी करत होते. त्यामुळे त्यांनी लाच स्वीकारता लाच स्वीकारण्यासाठी जय माऊली पान स्टॉल बार्शी रोडच्या लगत लातूर येथे त्यांनी त्या हॉटेलमध्ये लाच स्वीकारताना त्यांना पकडलं गेलं. पकडून M I D C police station लातूरमध्ये त्यांना भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम कलम सातनुसार गुन्हा दाखल करून त्याचा तपास केला. त्या तपासामध्ये त्यांचं दोषारोपपत्र मेहरबान जिल्हा सत्र न्यायालयातसुद्धा दाखल केलेलं आहे आणि सध्या ते प्रकरण जिल्हा सत्र न्यायालय लातूर येथे प्र विशेष खटला क्रमांक त्रेसष्ट दोन हजार तेवीसनुसार न्यायप्रविष्ट आहे.
बरं, मग काय प्र- आता अ, जे तुम्ही मुलाखत द्यायचा विषय तुमचा नेमका काय आहे आता, की आज तुम्ही जी मुलाखत देताय आम्हाला कशा संदर्भात देताय, नेमका काय विषय आहे?
जी मी मुलाखत आपणासाठी देतो आहे ती तक्रार दिल्यानंतर जे तक मी ज्यांच्या आरोपीकडून, ज्यांना ते ए सी बीच्या भाषेमध्ये ते आरोपी लोकसेवक असं म्हणतात, त्यांच्याकडून मला वेगवेगळ्या प्रकारे मानसिक त्रा त्रास दिला जात आहे. त्या मानसिक त्रासापोटी मी वेळोवेळी ए सी बीकडे अर्ज फाटे करून तसेच पोलीस प्रशासनाकडे, माझ्या वरिष्ठ प्रशासनाकडे सुद्धा हे करून मी दाद मागण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या प्रकरणाची माझी कोणी दखल घेतली जात नाही.
म्हणजे तुम्हाला अ, धमकी वगैरे दिली होती का कधी?
हा, यापैकी आरोपी बळीराम गणपत चौरे यांनी दिनांक अठरा जानेवारी दोन हजार तेवीसला म्हणजे मार्च दोन सहा मार्च दोन हजार वीसला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतरचा बराच कालावधी उलटल्यानंतर त्यांनी अठरा जानेवारी तेवीसला मी डी एल एड परीक्षेचा केंद्र संचालक होतो, त्यावेळी मी परीक्षा केंद्रावर जात असताना त्यांनी मला जिल्हा नवीन जिल्हाधिकारी कार्यालयाच्या थोडे पुढ पुढील अंतरावर गेल्यानंतर माझी नमस्कार वगैरे करून माझी मोटरसायकल अडवून हे प्रकरण तुम्ही काढून घ्या, मी तुमचे तुमच्याबाबत अरे अनेक पुरावे गोळा केलेले आहेत, मी तुमचंसुद्धा नुकसान करीन, तुमच्यामुळं माझं नुकसान झालं आणि त्याच वेळीस मला तुम्ही तक्रार नाही काढू क केली तर जीवे मारण्याची धमकी वगैरे दिली होती. त्यामुळं मी ही अशी धमकी दिल्यानंतर परत M I D C police स्टेशनला अर्ज दिला की बळीराम गणपत चौरे यांनी मला या प्रकरण मिटवून घेण्यासाठी धमकी दिलेली आहे, म्हणून त्यांच्याकडे तक्रार दिली. त्या तक्रारीवरून त्यांनी अदखलपात्र गुन्हा म्हणजेच एन सी दाखल केलेली आहे. त्या एन सीचा क्रमांक आहे एन सीचा क्रमांक आहे अकरा त्रेसष्ट दोन हजार तेवीसनुसार त्यांच्याकडे अदखलपात्र गुन्हा दाखल आहे.
बरं, तुम्ही किती तक्रारी केल्यात अँटी करप्शनमध्ये आतापर्यंत लातूरच्या?
बघा, हे आमचे प तत्कालीन प्राचार्य आरोपी बळीराम गणपत चौरे यांची एक तक्रार दाखल केली होती मी, लाच मागणीची आणि लाच मागणीची तक्रार मी दाखल केली होती. परत त्यांची तक्रार मी मार्च बावीसला दाखल केली होती. परत आमचे दुसरे प्राचार्य राजेंद्र नेपाळबुवा गिरी यांनी मार्च दोन हजार तेवीसमध्ये आमच्या कार्यालयातील लेखापाल बबन साबळे याला दारू मटणाच्या पार्टीसाठी त्याच्या सेवानिवृत्ती वेतनाच्या प्रस्तावावर सही करण्यासाठी त्याला त्याच्या पासवर्ड देण्यासाठी कार्यालयाचा त्याला अडीच हजार रुपये दारू मटणाच्या पार्टीसाठी लाच मागितली होती. त्या आमच्या लेखापालांनीसुद्धा परत अँटी करप्शन लातूर यांच्याकडे तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून त्यांनी सापळा कारवाई केली आणि आमचे प्राचार्य राजेंद्र नेपाळबुवा गिरी यांनासुद्धा त्या ह्याच्यामध्ये त्यांनी पकडून शिवाजीनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता आणि त्यांचासुद्धा तपास चालू आहे. अजून त्यांची दोषारोपपत्र दाखल करण्यात येलं ना करण्यात आलेलं नाही. त्यानंतर मी दुसरी त्यांच्या बाबतीतच एक तक्रार दिली की राजेंद्र नेपाळ बुवा गिरी यांच्या बाबतीत दिली.
कोणाच्या बाबतीत दिली ती?
त्यांची तक्रार अशी होती की त्यांनी प्रचंड प्रमाणात बेहिशोबी मालमत्ता गोळा केलेली आहे.
त्या तक्रारीचा गिरीचा आणि तुमचा काय संबंध आहे?
संबंध आमचा काही नव्हता, परंतु ते आमचे प्राचार्य होते. त्यांच्याकडे अनेक प्र प्रचंड प्रमाणामध्ये बेहिशोबी मालमत्ता होती. एक नागरिक म्हणून माझं बी कर्तव्य होतं की ए सी बी ज्यावेळेस वर्ग एकच्या आणि वर्ग दोनच्या अधिकाऱ्यावर सापळा कारवाईमध्ये त्यांच्यावर कारवाई करतात, त्याच्यावर त्यांच्या रुटीन प्रोसिजरनुसार त्यांची घरझडती घेतली जाते आणि घरझडती घेऊन त्यांचे म खाजगी मालमत्ता त्यांच्याकडे किती आहे याप्रमाणे त्यांनी त्यांचे सुमोटो घेऊन त्यांची ते म बेहिशोबी किंवा अंप अपसंपदेची तक्रार ते ऑट ऑटोमॅटिकली चालू करतात. सध्या तक्रार न दाखल करतासुद्धा आरोपी बळीराम बळीराम गणपत चौरे यांच्या बेहिशोबी मालमत्तेची उघड चौकशी ए सी बीकडे सुरू आहे. परंतु मी तक्रार दाखल करून त्याचा वारंवार पाठपुरावा करून राजेंद्र नेपाळ बुवा गिरींनीसुद्धा गिरीकडे सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये बेहिशोबी मालमत्ता असल्याची तक्रार मी ए सी बी लातूरकडे दाखल केलेली आहे. आणि माझी तक्रार आणि त्यांचा सुमोटो या दोन्हीचा संगम साधून या दोन्ही आरोपीची म्हणजे आमची दोन्ही जी आरोपी प्राचार्य आहेत, एक बळीराम गणपत चौरे आणि राजेंद्र नेपाळ बुवा गिरी, या दोघांची सुद्धा बेहिशोबी मालमत्तेची त्यांनी अगोदर गोपनीय चौकशी केली. गोपनीय चौकशी करून आता सध्या ते त्यांच्या दोघांची सुद्धा अपसंपदेची उघड चौकशी ए सी बी लातूरमार्फत सुरू आहे आणि त्याचा तपास सध्याचे ती ते ए सी बी लातूर येथील पोलीस निरीक्षक भास्कर पुल्ली साहेब हे करीत आहेत.
बरं, म्हणजे पुढं काय नेमकं झालं आता मग? तुम्ही अ, तुमचं नेमकं काय मागणी आहे आता? तुम्ही एक उपोषण आ- हे आंदोलन पण केलं होतं काहीतरी अ, लातूर या ठिकाणी, काय होता विषय तो?
हो. हां, मी बेमुदत धरणे आंदोलनाचा इशारा ए सी बी लातूर येथे दिला होता.
कशासाठी दिला होता ते?
त्याची आपण बाईट घेतलेलीच होती. त्यामध्ये या आरोपी लोकसेवकाकडून मला वेगवेगळ्या मार्गाने धमकी देणे, परत दुसरं एक एक त्यांनी काम केलेलं आहे की मी माझ्या कार्यालयाला एखादा ईमेल पाठवला किंवा माहिती पाठवली किंवा माझे जर रजेचा अर्ज पाठवला तर माझ्या कोणत्या तरी कार्यालयातल्या एका अज्ञात अधिकारी कर्मचाऱ्याकडून ते सगळे माझे ईमेल I D किंवा माझ्या बाबतीतली जी माहिती आहे ते त्यांच्या ईमेल I डीवर फॉरवर्ड करून घेतात. असं माझ्या निदर्शनास आल्यानंतर परत मी दुसरी फिर्याद पोलीस स्टेशन मुरुड येथे दाखल केली आणि माझ्या त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन मुरुड यांनी एफ आय आर नंबर तीनशे अठरा दोन हजार तेवीसनुसार दखलपात्र गुन्हा दिनांक दहा अकरा तेवीस रोजी दाखल केलेला आहे. तो गुन्हा आहे शासकीय गुपिते अधिनियम एकोणीसशे तेवीसचा भंग केल्या प्रकरणी प्रकरणी कलम पाच दोन नुसार तो गुन्हा दाखल केले के केलेला आहे. त्या त्या प्रकरणातला आरोपी ज्यांनी त्यांना ईमेल पाठवला होता तो अजूनही सापडलेला नाही. त्याचा तपास पोलीस स्टेशन मुरुडमधली मधील पोलीस उपनिरीक्षक नागोरगोजे साहेब यांच्याकडे आहे. परंतु त्या तपासात काय म्हणावा तितका प्रोग्रेस मला जाणवला नाही.
बरं, आता काय वाटतं तुम्हाला एकंदरीत? तक्रारी केल्या तुम्ही एवढ्या, तुमची पण तक्रार झालेली आहे, तुम्हाला वेगवेगळ्या धमक्या येतात असं आरोप क- म्हणजे स- सांगताय तुम्ही, क तुम्ही तक्रारी पण दिलेल्या आहेत, मग आता काय प्रकरण आहे नेमकं?
सरजी, या आरोपी लोकसेवकाकडून मला धमक्या देणे, माझ्या गोपनीय माहिती फॉरवर्ड करून घेणे, परत त्यांनी दुसरा दुसरे माझ्या बाबतीमध्ये काम केलेलं आहे. या दोन्ही आरोपी लोकसेवक माझे प्राचार्य होते. त्यांनी माझा बघा पहिले माझे प्राचार्य बळीराम गणपत चौरे यांनी सन दोन हजार बावीस तेवीसचा ते शी आर लिहिण्याचं काम त्यांच्याकडे होते. ते निलंबित असतानासुद्धा माझ्या प्रशासनाने त्यांना शी आर लिहिण्याचं काम केलं. मी त्यांची ए सी बीकडे फिर्याद दिल्यामुळं त्यांचं त्यांच्या बाबतीत माझं मा माझ्या बाबतीत मा त्यांचं मन आक आकसबुद्धीनं मन तयार झालं होतं. या सगळ्याचा आधार घेऊन त्यांनी माझं दोन हजार बावीस तेवीसचा गोपनीय अहवाल गोपनीय अहवालामध्ये माझ्या प्रतिकूल शेरे दिले आणि सरासरीपेक्षा कमी गुणांकन देऊन माझा गोपनीय अहवाल खराब करण्याचं काम केलं. ही बाब मी माझ्या प्रशासनाकडे अपील दाखल करून सुद्धा केली आणि परत ए सी बी लातूरकडे सुद्धा मी या बाबतीमध्ये अर्ज देऊन विनंती केली की आपल्या फिर्यादीमुळं माझं असं असं नुकसान झालं म्हणून. परत ते दुसरे आरोपी जे राजेंद्र नेपाळबुवा गिरी त्यांच्या उघड बे बेहिशेबी मालमत्तेची ज्याची मी माहिती ए सी बीकडे दिलेली आहे, त्यांनीसुद्धा माझा दुसऱ्या वर्षीचा दुसऱ्या वर्षीचा चौरे यांनी माझा एकवीस बावीसचा सी आर खराब केला होता, राजेंद्र नेपाळ बुवागिरी यांनी बावीस तेवीसचा खराब केला.
काय कारण आहे त्याचं नेमकं कशामुळे?
आता ए सी बीकडे ज्यांची मी तक्रार दाखल केली आहे त्यांच्याविषयी माझ्या मा माझ्याविषयी त्यांचं मत का थोडं चांगलं राहणार आहे? मला त्रास द्यावा, मानसिक त्रास द्यावा आणि एकंदरीत ह्या त्रास देण्याच्या माध्यमातून मी त्यांच्या त्या ए सी बीकडल्या प्रकरणाशी त्यांच्याशी तडजोड करावी. तडजोड करून न्यायालयामध्ये त्यांच्या बाजूनं मी फितूर व्हावा, शासनाला फितूर होऊन न्यायालयामध्ये त्यांच्या बाजूनं मी साक्ष द्यावी, या हेतूने अशा वेगवेगळ्या माध्यमातून मला ते त्रास देत आहे.
आता काय मागणी आहे तुमची एकंदरीत?
बघा, मी महागाई जी बेमुदत धरणे आंदोलनाचा जो इशारा दिला होता त्यामध्ये जे भास्कर पुल्ली साहेब आहेत ते ह्या दोन्ही आरोपी लोकसेवकाशी त्यांचं संगनमत झालेलं आहे असा माझा अनेक वेळा संशय आला. आणि हे काय करत आहेत की यांची जी बेहिशेबी मालमत्तेची जी चौकशी आहे त्या चौकशीमध्ये त्यांनी मनाचे तर्कवितर्क लावून जसं की शेतीचं उत्पन्न, यांच्याकडे शेती आहे, शेतीचं उत्पन्न कोट्यावधी दाखवणे, हे शेतीचं निघालेलं उत्पन्न त्यांनी जो मत्तादायित्व भरलेले आहेत आमच्या शासनाकडे सादर केलेली किंवा एस आय आर टीकडे जी सादर केलेली मत्तादायित्वाचं विवरणपत्र आहे त्यामध्ये त्यांनी ते शेतीचं उत्पन्न दाखवायला पाहिजे. परत हे उत्पन्न जे शासकीय कर्मचाऱ्याच्या बाबतीमध्ये जसं की ज्याला नुसतं शेतीपासून उत्पन्न मिळतं ते उत्पन्न शासनाने त्यांना किती उत्पन्न निघालं तरी करपात्र ठेवलेलं आहे. परंतु ज्यावेळेस एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याला वेतनापासून उत्पन्न मिळतं, शेतीपासून उत्पन्न मिळतं, ते उत्पन्न करपात्र नसतं, त्या त्याच्यावर आयकर भरावा लागतो. असा आयकर त्यांनी भरा भरलाय का याची खातरजमा ते करत नाहीत.
तुमची आता एक मागणी काय, अ, शेवटची काय मागणी आहे तुमची?
माझा माझी एक अशीच मागणी आहे की या आरोपी लेख लोक लोकसेवकाचं मनाचे तर्कवितर्क लावून हे भास्कर पुल्ली साहेब त्या आरोपीशी संगनमत संगनमत झालेलं आहे, संगनमत त्यांचं झालेलं आहे, मनाचं काहीतरी अहवाल त्यांनी जोडून
संगनमत झाल्याचा थेट आरोप करता, काय पुरावा आहे का तुमच्याकडे असं काय?
पुरावा नाही, परंतु ऐका, जे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचं जे मॅन्युअल आहे त्यानुसार बेहिशेबी मालमत्तेची उघड चौकशी सहा महिन्याच्या आत पूर्ण करणं आवश्यक आहे.
मग संगनमत कसं काय म्हणतात?
परंतु भास्कर पुल्ली साहेबांनी आज तारखेपर्यंत म्हणजे जवळपास बळीराम गणपत चौरे यांची उघड चौकशी तब्बल दोन वर्षापासून सुरू आहे.
आणि राजेंद्र नेपाळबुवा गिरी यांची उघड चौकशीला सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी झालेला आहे. त्यांच्या तपासामध्ये कसलंही काही दिसून येत नाही, म्हणून त्यांना बदलण्याच्या बाबतीमध्ये मी बेमुदत धरणे आंदोलनाला बसलो होतो. परंतु या मागणीसाठी संतोष आताचे जे पो पोलीस उपअधीक्षक आहेत संतोष बर्गे साहेब यांनी मला त्या बाबतीमध्ये योग्य कायदेशीर कारवाई केली जाईल असं अभिवचन दिल्यामुळं ही मागणीसाठी मी माझं बेमुदत धरणे आंदोलन मागं घेऊन मी उपोषण मागं घेतलं होतं. त्या बेहिशोबी मालमत्तेच्या ह्याच्यामध्ये बऱ्याचशा बाबी आहेत, जसं की मुलांच्या नावाने बँकेमध्ये ठेवी असणं, मुलाकडे कसल्याही प्रकारचं उत्पन्नाचं साधन नाही किंवा उत्पन्नाचं सोर्सेस नाहीत, त्या मुलाच्या नावानं वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवी ते ग्राह्य न धरणं, परत घरभाड्याचं उत्पन्न, घरभाड्यापासून मिळालेलं उत्पन्न त्यांनी आपल्या मतदायित्वामध्ये दाखवलेलं नाही, तसंच आयकर आयकराच्या विवरणपत्रामध्ये दाखवलेलं नाही, तरीसुद्धा ह्यांनी ग्राह्य धरून मनाचे तर्कवितर्क लावून आणि ह्यांची उघड चौकशीमधून ह्यांना क्लीन चिट देण्याचा प्रयत्न जो चालू आहे त्याच्यावरून मला माझा संशय त्यांच्या बाबतीत बळ बळावत आहे. म्हणून मी परत एक दुसरा आरो अर्ज देऊन की भास्कर पुल्ली साहेबांना तर बदलण्यातच यावं आणि बदलून I P S दर्जाच्या अधिकाऱ्याकडे याचा तपास द्यावा. माझी एक मागणी आहे की यांचा तपास एका I P S दर्जाच्या अधिकाऱ्याकडे द्या आणि नांदेड परिक्षेत्र वगळून द्या. ह्यांचे नांदेडला एस पी राहतात ए सी बीवाल्याची, हे नांदेड परिक्षेत्र वगळून I P S दर्जाच्या अधिकाऱ्याकडून लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या मुंबई घटकाकडून यांचे दोघांची चौकशी.
तसं दे तसं तसं दिलंय का तसं दिलंय का तुम्ही लेखी दिले का तसं कधी?
हो, लेखी अर्ज मी ए सी बीना दिलेला आहे.
त्या अर्जामध्ये असं नमूद केलं तुम्ही?
यस, मी माझ्या अर्जामध्ये सर्व बाबी नमूद केलेल्या आहेत. त्या अर्जाची प्रत
तसं प तसं लेखी दिले ना?
हो, तसा लेखी अर्ज मी त्यांच्या पोलीस महासंचालकाला, ए सी बीच्या पोलीस महासंचालकाला, पोलीस अधीक्षकाला आणि परत पोलीस उपाधीक्षक ए सी बी लातूर यांना पण दिलेला आहे.
आता तुमची अँटी करप्शनकडं काय मागणी काय नेमकं?
बघा, मी अँटी करप्शनकडे माझ्या प्रमुख जी मागणी आहे ते मी तुम्हाला पहिलंच मागणी सांगितलेली आहे की भास्कर पोलीस साहेबाचा तपास बे बे अपसंपदेचा बे भास्कर पोलीस साहेबांचा तपास बदलण्यात यावा आणि त्या मुंबई घटकाकडील I P S दर्जाच्या अधिकाऱ्याकडे त्यांचा तपास देण्यात यावा, ही एक मागणी आहे. आणि दुसरी मागणी आहे की हे जे आरोपी लोकसेवक आहेत बळीराम गणपत चोरे, राजेंद्र नेपाळ बुवागिरी, हे वेगवेगळ्या मार्गाने धमक्या देणे, माझ्या माहितीच्या अधिकारात वेगवेगळ्या कार्यालयात अर्ज देणे, तक्रार अर्ज देणे, अज्ञात अनोळखी लोकांच्या, जे लोक अस्तित्वातच नाही अशा लोकांच्या नावाने तक्रार अर्ज देऊन मला त्रास देणे, माझे ईमेल फा फॉरवर्ड करून माझे माझ्या बाबतीतली गोपनीय माहिती गोळा करणे, अशा जी वेगवेगळ्या पद्धतीचा माझ्या बाबतीत.
आणखीन काय मागणी आहे तुमची?
तर दुसरी एक मागणी आहे की ए सी बी लातूर कार्यालयाने या दोन्ही आरोपी लोकसेवकांचा जो मेहरबान जिल्हा सत्र न्यायालयाने जो दिलेला जामीन आहे तो रद्द करावा आणि परत जे जिल्हाधिकारी महोदय आहेत लातूरचे आणि पोलीस अधीक्षक साहेब आहेत,
नाही, जामीन देण्याचा अधिकार न्यायालयाला नाही, ह्यांच्या काय हातात आहे?
जामीन जरी दिलं न्यायालयाने तर जामीनमध्ये एक आट असते की त्या अटीचा तिने अटीचं पालन त्या आरोपीने केलं पाहिजे की त्यांनी जे त्यांच्या बाबतीतले जे साक्षीदार आहेत त्यांच्यावर दबाव टाकणार नाही, पुरावे पुराव्यामध्ये मी छेडछाड करणार नाही, अशा प्रकारचे त्यांना अटी असतात. जामीन मिळवण्याचा जसा आरोपीचा अर्ज आहे तर ते न्यायालयाच्या अटीचं पालन करणंसुद्धा त्या आरोपीचं काम आहे. अशा जर ते धमक्या देत असतील तर ए सी बीकडल्या जर जर फिर्यादी असतील तर जामीन रद्द करण्याची सुद्धा कारवाई ए सी बीनं केली पाहिजे. ते ए सी बीचं प्रमुख काम आहे. ए सी बी त्यांच्या तक्रार फिर्यादीस वेळ वे वारंवार धमक्या येत असतील, त्यांच्यावर दबाव टाकला जात असेल तर ए सी बीने जामीन रद्द करण्याची कारवाई करावी. मी ए सी बीकडे दोन तीनदा अर्ज दिलेले आहेत, परंतु याबाबतीत माझ्या अर्जावर काय कारवाई होत नाही. आणि परत जिल्हाधिकारी महोदय आणि पोलीस अधीक्षक साहेब यांनी या दोन्ही आरोपी लोकसेवकापासून मला आणि माझ्या कुटुंबियांना कायदेशीर संरक्षण द्यावं ही माझी मागणी आहे.
बघा, लातूर या ठिकाणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागामध्ये तक्रार दिली होती यांनी आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्यांच्यासोबत काय घडलं हा त्यांच्यासोबत कागदाचा गट्टा आहे पूर्ण. इमाम मिर्झा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी लाचलुचपत विभागामध्ये त्यांनी एक कारवाई केली आणि दोन जे काही अर्ज दिलेले आहेत त्या अर्जाच्या चौकशीबाबत त्यांचे जे काय मत होतं ते वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी अर्ज दिलेले आहेत. वरिष्ठाकडे तपास करावा, वरिष्ठाकडून त्यांचा काही अधिकाऱ्यावर संशय असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. त्याच्यामुळं जो आता तपास जो आहे तो वरिष्ठ अधिकारी I P S अधिकाऱ्याकडून करण्यात यावा असं त्यांनी लेखी निवेदनसुद्धा दिलेलं आहे. मात्र आता नेमकं याच्यावर काय कारवाई केली जाते पाहणं गरजेचं आहे. मी हुकमत मुलानी, लातूर.